मित्रांनो नमस्कार. Apex Study Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आपल्या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे आणि अचूक जी के, सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज, करंट अफेअर्स या विषयाचे प्रश्नोत्तरे नियमितपणे अपलोड करीत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून घ्या. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर आपला आजचा महत्त्वाचा व्हिडिओ सुरू करूया. आपला प्रश्न पुढील प्रमाणे आहे मित्रांनो, सर्वात अस्थायी स्वरूपाचे जीवनसत्व कोणते आहे? आपले पर्याय आहेत ए ई जीवनसत्व, बी क जीवनसत्व, सी ब जीवनसत्व, डी ड जीवनसत्व. आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक बी क जीवनसत्व. क जीवनसत्व हे सर्वात अस्थायी स्वरूपाचे जीवनसत्व आहे. पुढील महत्त्वाचा प्रश्न, जागतिक हात धुवा दिन कधी साजरा केला जातो? आपले ऑप्शन्स आहेत ए पंधरा सप्टेंबर, बी तीस सप्टेंबर, सी पंधरा ऑक्टोबर, डी तीस ऑक्टोबर. योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक सी पंधरा ऑक्टोबर. जागतिक हात धुवा दिन पंधरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. पुढील प्रश्न, कुटुंब नियोजनासाठी बसवण्यात येणारी तांबी साधारणपणे किती वर्षानंतर बदलावी लागते? आपले पर्याय आहेत ऑप्शन ए पाच वर्ष, बी सहा वर्ष, सी तीन वर्ष, डी दोन वर्ष. योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक सी तीन वर्ष. कुटुंब नियोजनासाठी बसवण्यात येणारी तांबी साधारणपणे तीन वर्षानंतर बदलावी लागते. पुढील प्रश्न असा आहे मित्रांनो, चुंबक सूची नेहमीच कोणत्या दिशा दर्शविते? ऑप्शन ए पूर्व पश्चिम, बी पूर्व दक्षिण, सी उत्तर दक्षिण, डी दक्षिण पश्चिम. योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक सी उत्तर दक्षिण. चुंबक सूची नेहमीच उत्तर दक्षिण दिशा दर्शविते. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून नियमितपणे आमच्या चॅनलवरती महत्त्वाचे प्रश्न अभ्यासले जातात, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते हार्मोन्स पुरुषांमध्ये असतात? Option A progesterone, B oestrogen, C testosterone, D यापैकी नाही. आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक सी टेस्टोस्टेरॉन. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन हे हार्मोन्स असतात. पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, टाल्कम पावडर तयार करताना खालीलपैकी कशाचा उपयोग केला जातो? आपले ऑप्शन्स आहेत A calcium silicate, B magnesium silicate, C sodium silicate, D silicon. योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक B magnesium silicate. Talcum powder तयार करताना मॅग्नेशियम सिलिकेटचा वापर करतात.
मित्रांनो, अतिशय सोपा परंतु अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर आहे. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडला? आपले ऑप्शन्स आहेत A Galileo, B Napier, C Newton, D William Harvey. आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक सी न्यूटन. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत न्यूटन या शास्त्रज्ञाने मांडला. पुढील प्रश्न, एम एस स्वामीनाथन यांना भारताच्या कोणत्या क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते? ऑप्शन ए निळी क्रांती, बी हरित क्रांती, सी श्वेत क्रांती, डी सोनेरी क्रांती. योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन बी हरित क्रांती. एम एस स्वामीनाथन यांना भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. पुढील महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या ठिकाणी प्रथम इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच I I T स्थापन करण्यात आली? आपले ऑप्शन्स आहेत A Delhi, B Kanpur, C Kharagpur, D Chennai. आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक सी खरगपूर. खरगपूर या ठिकाणी प्रथम इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी स्थापन करण्यात आली. पुढील प्रश्न आहे, न्यू इंडिया वर्तमानपत्र खालीलपैकी कुठल्या देशामध्ये सुरू झाले? आपले ऑप्शन्स आहेत A England, B Germany, C Japan, D U S A. आणि आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक ए इंग्लंड. न्यू इंडिया वर्तमानपत्र इंग्लंड देशामध्ये सुरू झाले. मित्रांनो, अजूनही आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र किंवा मैत्रिणींना देखील शेअर करा. यामुळे आपले कोणतेच नुकसान होणार नाही, परंतु आम्हाला मात्र नवनवीन आणि चांगले व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा नक्की मिळेल. चला तर पुढचा महत्त्वाचा प्रश्न बघूया. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कुठे केली? आपले ऑप्शन्स आहेत A America, B Holland, C France, D Russia. योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक ए अमेरिका. लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना अमेरिकेमध्ये केली. पुढील प्रश्न आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आपले ऑप्शन्स आहेत ए सतरा सप्टेंबर, बी पंधरा सप्टेंबर, सी पंधरा ऑगस्ट, डी बारा ऑगस्ट. आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक ए सतरा सप्टेंबर. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सतरा सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जाते? आपले ऑप्शन्स आहेत A Samudragupta, B Chandragupta, C Samrat Ashok, D Bimbisara. आणि आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक ए समुद्रगुप्त. समुद्रगुप्ताला नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जाते. पुढील महत्त्वाचा प्रश्न असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रात चलनी नोटांचा कारखाना कुठे आहे?
आपले ऑप्शन्स आहेत A Mumbai, B Pune, C Nagpur, D Nashik. आणि आपले योग्य उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक डी नाशिक. महाराष्ट्रात चलनी नोटांचा कारखाना नाशिक येथे आहे. पुढील प्रश्न आहे, जगप्रसिद्ध लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले ऑप्शन्स आहेत A Buldhana, B Parbhani, C Latur, D Amravati. आणि आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक ए बुलढाणा. जगप्रसिद्ध लोणार सरोवर बुलढाणा जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न असा आहे मित्रांनो, भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजे एल आय सीचे मुख्य कार्यालय कुठे आहे? आपले ऑप्शन्स आहेत ए जयपूर, बी नवी दिल्ली, सी मुंबई, डी अहमदाबाद. आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक सी मुंबई. भारतीय जीवन विमा महामंडळचे मुख्य कार्यालय मुंबई येथे आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, बँकेच्या नवीन शाखा उघडण्यासाठी परवाने कोणाद्वारे दिले जातात? आपले ऑप्शन्स आहेत ए राज्य सरकार, बी अर्थमंत्रालय, सी भारतीय रिझर्व्ह बँक, डी यापैकी नाही. आणि आपले योग्य उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक सी भारतीय रिझर्व्ह बँक. बँकेच्या नवीन शाखा उघडण्यासाठी परवाने भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे दिले जातात. पुढील प्रश्न, जर्मनीचे एकीकरण कोणत्या युद्धानंतर पूर्ण झाले? आपले ऑप्शन्स आहेत ए क्रिमेया युद्ध, बी सेडाओ लढाई, सी सिडानची लढाई, डी प्रशिया डेन्मार्क युद्ध. आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सिडॉनची लढाई. जर्मनीचे एकीकरण सिडानची लढाई या युद्धानंतर पूर्ण झाले. पुढील प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, बाणभट्ट खालीलपैकी कोणत्या सम्राटाचे राजदरबारी कवी होते? आपले ऑप्शन्स आहेत A Vikramaditya, B Kanishka, C Harshvardhan, D Kumaragupta. आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक सी हर्षवर्धन. बाणभट्ट हर्षवर्धन या सम्राटाचे राजदरबारी कवी होते. पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, रवींद्रनाथ टागोर यांनी भारताचे राष्ट्रगीत सोडून इतर कोणत्या देशाचे राष्ट्रगीत लिहिले होते? आपले ऑप्शन्स आहेत ए चीन, बी पाकिस्तान, सी श्रीलंका, डी बांगलादेश. आणि आपले योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक डी बांगलादेश. रवींद्रनाथ टागोर यांनी बांगलादेशाचे देखील राष्ट्रगीत लिहिले होते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.